हे तुझे माझ्यावरी उपकार झाले, नेमक्या वेळी हवे ते वार झाले. आणि कोणत्या दिव्यातुनी जाऊ पुन्हा मी, प्रेम केले एकदा हे फार झाले. गझल घेत आहे की कोणीतरी मलाही समजून घेत आहे, कोणीतरी मलाही समजून घेत आहे, मी माणसामध्ये बघ परतून येत आहे. नाकारलाच होता तेव्हा वसंत मीही, नाकारलाच होता तेव्हा वसंत मीही, त्याच्याकडेच कोणी मज आज नेत आहे. गेल्या कितीक रात्री स्वप्नेच पाहिली मी, गेल्या कितीक रात्री स्वप्नेच पाहिली मी, स्वप्नामधील प्रतिमा आता कविता आहे. आणि शेर आहे की माझा निवेदनेचा झाला असा घरोबा, माझा निवेदनेचा झाला असा घरोबा, तीही मजेत आहे, मीही मजेत आहे. धन्यवाद. फारच पटला वाटतं.
माझा अत्यंत आवडता शेर आहे.
Thank you, thank you. की माझा निवेदनेचा झाला असा घरोबा, तीही मजेत आहे, मीही मजेत आहे. आणि गझलचा शेवटचा शेर जो मक्ता आहे की घेतो प्रमोद जितकी मी काळजी तिची रे, घेतो प्रमोद जितकी मी काळजी तिची रे, तितक्याच काळजीने ती दुःख देत आहे. की घेतो प्रमोद जितकी मी काळजी तिची रे, तितक्याच काळजीने ती दुःख देत आहे. कोणीतरी मलाही समजून घेत आहे, मी माणसामध्ये बघ परतून येत आहे. धन्यवाद.